श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सोलापुरात रोहित पवारच्या पाठीशी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आश्वासन. ईडी चौकशी प्रकरणी भाजपाचं कारस्थान, युवा पिढी देणार रोहित पवारांची साथ. यावेळी राष्ट्रवादी शहर अध्यक्ष भारत जाधव, प्रमुख आदी युवक राष्ट्रवादी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
युवकांचं हृदयस्थान असलेले रोहितदादा यांच्या विरोधात नोटीस काढलेला आहे आणि आज त्यांनी सुनावणीसाठी त्यांच्या ईडीच्या ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे. कर नाही तर देशाने रोहितदादा त्या ह्याच्यात मोठ्या ह्याच्याने गेलं. सरकारच्या विरोधात जे काय बोलणं झालेलं आहे ते सरकार संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे. आता आपल्याला याच्यापासून धोका आहे, रोहितदादापासून धोका आहे. त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. ईडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते ईडी हे भाजपचं एक घटकच असल्यासारखं आम्हाला वाटू लागलं, सर्व जनतेला वाटू लागले आहे. आणि या ह्याच्यावर नाही अशा विचारात रोहितदादा मोठ्या ह्याच्याने त्या ईडीच्या ऑफिसला सामोरे बाहेर पडतील. जर त्यांना अटक केलं सूड भावनेने तर संपूर्ण महाराष्ट्रात पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष रस्त्यावर उतरून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल. रोहितदादांना संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या युवक त्यांच्या पाठीशी आहे आणि युवक त्यांना या संकटातून वाचवण्याचा प्रयत्न करतील मला वाटतं. आणि या सरकारने जागेच जागा व्हावं आणि रोहितदादांना सही सलामत बाहेर सोडावं असं मला काहीच केलेलं नाहीये, तरी देखील सूड भावनेने हे करत आलेलं आहे. हे सर्व महाराष्ट्रात कळू लागलंय आणि ह्या ईडीनं समजून घ्यावं असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. रोहितदादांना पाठिंबा देण्यासाठी त्यांना जे काही बोलवलंय ते विरोध संघटनेच्या म्हणजे विरोधात आहे असं मला वाटतं. कारण काही चौकशी न करता त्यांना बोलावणं चौकशीला हे चुकीचं आहे. आधी त्यांनी संपूर्ण अभ्यास करावं आणि सगळं कागदोपत्र रोहितदादांनी दिलेलं असल्या कारणानं त्यांनी अभ्यास ऑफिसमध्ये बोलावतात हे चुकीचं आहे आणि ते होऊ नये म्हणून आम्ही हे आंदोलन करू लागलो.